फ्रेंड्स, टेबल हा Multiplication Table म्हणजे जे पाढे हा प्रत्येकाचा जिव्हाळ्याचा विषय, कारण बरेच जण टेबल्समध्ये वीक असतात. टेबलमध्ये वीक असल्यामुळे आपोआप त्यांचा बऱ्याच ॲप्लिकेशनवर म्हणजे मल्टिप्लिकेशनमध्ये म्हणा, डिव्हिजन म्हणा, प्रत्येक ठिकाणी त्यांना ॲक्च्युली ते प्रॉब्लेम्स येत असतात. हे प्रॉब्लेम्स ॲक्च्युली ह्या टेबलने आपण अवॉइड करू शकतो, कारण टेबल जरी पाठांतर केले तरी त्याला लिमिटेशन्स आहेत. तुम्ही अप टू थर्टीपर्यंत टेबल्स पाठ करू शकता. पुढे काय, जर सपोज जसं आपल्याकडे फ्लॅगपोल मेथड आहे, तुम्ही टू डिजिटने तसं डिव्हिजन खूप लवकर करणार आहात, पण काही केसेसमध्ये तुम्हा तुम्हाला टेबल करण्याची गरज भासतेच. अशा केसेसमध्ये जर तुमच्याकडे हे टेक्निक असेल तर तुम्ही निश्चितच पाहिजे त्या म्हणजे या टेबलच्या टेक्निकने eleven to ninety nine पर्यंत कुठल्याही दोन अंकी संख्येचा तुम्ही टेबल करू शकाल. अर्थातच त्याची रिक्वायरमेंट आहे अप टू नाईनपर्यंत तुमचे टेबल्स बाय हार्ट पाहिजे, तरच तुम्ही ह्या इलेवन टू नाईंटी नाईनपर्यंत टेबल्स करू शकाल. यासाठी मी जस्ट एक सिक्स्टी फोरचा टेबल लिहितो. One twenty eight, one ninety two, two fifty six, three twenty, three eighty four. म्हणजे टेक्निक असल्यामुळे मी सहज हे टेबल्स करू शकतो. अर्थात त्यासाठी माझी प्रॅक्टिसही, पण अशी प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला बरीचशी आधी प्रॅक्टिस करायला पाहिजे आणि हे टेबल्स करताना तुम्हाला काय करावं लागेल हे जर लक्षात घेतलं तर तुमचा हा टेबलचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. आता आपण हा टेबल कसा केला हे बघूया, म्हणजे तुम्हाला त्याची टेक्निक लक्षात येईल. सिक्स्टी फोरमध्ये सिक्स अँड फोरचा टेबल तुम्हाला येतो आहे. आधी तुम्ही ते राईट करा, ते राईट केल्यानंतर तुम्ही सिक्स्टी फोरचा टेबल सर्च करू शकाल. जसं six, twelve, eighteen, twenty four, thirty, फोरचा आपण करूया, एट, ट्वेल्व, सिक्स्टीन, ट्वेंटी. आता या ठिकाणी जर सिंगल डिजिट असेल तर तो ॲज it is इथं लिहा, ही संख्या जशीच तशी त्याच्या पुढे लिहा, म्हणजे वन ट्वेंटी एट झाला. आता या ठिकाणी जर टू डिजिट असतील तर फक्त युनिट डिजिट लिहा आणि हा वन या संख्येमध्ये ॲड करा.
एटीन प्लस वन काय होतील? नाईन्टीन. हा तुमचा झाला वन नाईंटी टू. या ठिकाणी डबल डिजिट आहे, सिक्स लिहा, सिक्स, हा वन कॅरी करा, टू फिफ्टी सिक्स. हा झिरो इथं लिहा, टू इकडे कॅरी करा, थ्री ट्वेंटी. या पद्धतीने जर तुम्हाला हे दोघं टेबल म्हणजे ज्या ऑफकोर्स टू डिजिटमध्ये जसं फिफ्टी फोर असेल, फोर्टी टू असेल, सेवन्टी सिक्स असेल, तर त्या दोघं डिजिटचे टेबल येत आहेत, ते टेबल्स ते दोघं राईट करा किंवा हे तुम्ही मेंटली करू शकता. Eight four eight four two jar eight, four three jar twelve, four four jar sixteen. आणि जर तो सिंगल डिजिट असेल तर तुम्ही सिम्पली सिंगल डिजिट इकडे राईट करा आणि इकडचा जो असेल लेफ्ट हँडचा जो टे टेबल असेल तो सिम्पली तिकडे राईट करू शकता. म्हणजे जसं थर्टी वन आहे, फोर्टी वन आहे, फिफ्टी वन आहे, यांचे टेबल्स तुम्ही सर्च करू शकता, कारण इकडे वनचा टेबल येणार आहे. जसं आता आपण थर्टी वनचा टेबल करू. थर्टी वनचा करताना one two three four five, कारण वनचा टेबल असाच असेल. थ्रीचा three six nine twelve six fifteen, right. आता थर्टी वन थर्टी म्हणजे सिक्स टू, कारण हा टू जस्ट इकडे राईट करायचा आहे. Nine three one two four one five five, म्हणजे या पद्धतीने सिक्स इकडे असेल, इकडे एटीन असेल, इकडे सिक्सला एटीन, इकडे सेवन असेल, इकडे ट्वेंटी वन असेल, टू वन सेवन. या पद्धतीने तुमचा थर्टी वनचा टेबल डायरेक्ट तयार होईल. म्हणजे तुम्ही कुठलाही टेबल तयार करायचा असेल तर या दोघं अंकांचे टेबल्स तुम्ही सेपरेट लिहा. सिंगल डिजिट असेल तर तो ॲज it is येईल, जर डबल डिजिट असेल तर त्याचा युनिट डिजिट इथं लिहा, नंतर जो काही अबोव टेन्स डिजिट असेल तो इकडे कॅरी करा. कॅरी करताना याच्यात ॲड करा. जसं या ठिकाणी वन इकडे ॲड केला, one eighteen plus one nineteen, nineteen इथं लिहिला, twenty four plus one twenty five, two five six. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही दोन अंकी संख्येचा टेबल तयार करू शकता. यासाठी मात्र प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. प्रॅक्टिस करताना सुरुवातीला दोघं टेबल्स राईट केल्यानंतर जर तुम्ही केलं तर ते लवकर होऊ शकेल आणि एकदा सवय झाली की तुम्ही अगदी मेंटली.